रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीचा सोळावा अध्याय, ओवी क्रमांक दोनशे बारापासून. माऊलींनी आत्तापर्यंत दैवी संपत्तीची लक्षणे सांगितली. आता यापुढे माऊली आसुरी संपत्तीची लक्षणे सांगतात. ही संपत्ती ज्ञानाचा नाश करणारी आहे. आसुरी संपत्ती ही दुःखरूपी वेल असून दोषरूपी काट्यांनी जरी भरलेली आहे तरी तू आपले मनात ती समजून घे. कारण असे पहा, जी वस्तू त्याज्य आहे ती आपल्या उपयोगाची नाही हे खरे, पण तिचा त्याग करण्याकरताच ती फार सावधपणाने ऐकून घ्यावी. जीवांना भयंकर अशी नरक प्राप्ती करून देण्याकरता घोर दोषांनी जी आपली जूट केली आहे तीच ही आसुरी संपत्ती. किंवा सगळी विषे एकत्र झाली म्हणजे ज्याप्रमाणे त्यास काळकूट हे नाव प्राप्त होते त्याप्रमाणे आसुरी संपत्ती म्हणजे दोषांचा एक गोळाच होय. हे वीरा, ह्या असुर दोषामध्ये जो मुख्य म्हणून प्रसिद्ध आहे तो असा आहे दंभ. ज्याप्रमाणे आपल्या आईची निंदा करून तिचे दोष लोकांस उघड केले असता ती तीर्थाप्रमाणे आपल्यास पावन करणारी असून सुद्धा आपल्या पतनास तीच कारणीभूत होते. किंवा गुरुपासून संपादन केलेली विद्या चव्हाट्यावर उघड करत बसले तर ती आपले हित करणारी असून सुद्धा तिच्यापासून अहितच होते. आपण स्वतः महापुरात बुडत असता जी नाव वेगाने पलीकडील तीरास नेते तीच नाव जर आपल्या डोक्यावर घेतली तर ज्याप्रमाणे आपल्यास ती बुडवते. हे पंडुसुता, जीवाचे रक्षण करणारे जे अन्न तेच उत्तम म्हणून जर अधिक सेवन केले तर ते अन्न खरे परंतु विषाप्रमाणे घातक होते. त्याप्रमाणे इहलोकीचा सखा जो धर्म तो जर चव्हाट्यावर उघडा केला तर तो आपल्यास तारणारा खरा, परंतु त्यापासून दोषच घडतात. म्हणून हे वीरा, आपण केलेला धर्म जर चहूकडे आपल्या वाचेने प्रसिद्ध केला तर तो धर्मच अधर्म होतो आणि त्यालाच दंभ असे म्हणतात. आता दर्प. आता मूर्ख मनुष्यात चार अक्षरे येण्याबरोबर तो जसा ब्रह्मदेवाचे सभेस तुच्छ मानतो किंवा शिलेदाराचा घोडा जसा ऐरावतालाही तुच्छ मानतो अथवा काटेरी झाडावरील सरडा झाडाच्या वरच्या टोकावर बसला म्हणजे तो स्वर्गालाही नीच मानतो. तृण हेच इंधन मिळाले तरी अग्नीच्या ज्वाला ज्याप्रमाणे आकाशाला जाऊन पोहोचतात किंवा डबक्यातील मासा त्याच्या जोरावर समुद्र तुच्छ मानतो, अथवा ज्याप्रमाणे एक दिवस परान्न मिळाले की तेवढ्याने दरिद्री उन्मत्त होतो, ज्याप्रमाणे जो स्त्री धन विद्या स्तुती बहुमान यांनी उन्मत्त होतो, एखादे दिवशी अभ्रछाया पडलेली पाहून आता आपल्याला बसावयास सावली काय करायची आहे अशा विचाराने दैवहीन मनुष्य ज्याप्रमाणे आपले घर मोडून टाकतो, किंवा जसा मृगजल पाहून एखादा मूर्ख मनुष्य आपल्या घरातील आड बुजवून टाकतो, किंवा याप्रमाणे संपत्तीच्या योगाने जे उन्मत्त होणे त्याला दर्प असे म्हणतात, असे तुला मी निसंशय सांगतो. आणि आता अभिमानश्च. जगाचा वेदावर भरवसा आहे व ईश्वर सर्व जगास पूज्य आहे आणि सर्व जगात सूर्याप्रमाणे दुसरा कोणी तेजस्वी नाही. सर्व जगास एका सार्वभौम पदाची इच्छा असते व आपल्यास मरण येऊ नये हे सर्व जगास आवडते, हे निर्विवाद आहे. म्हणून लोक मोठ्या उत्साहाने वेदाचे व ईश्वराचे वर्णन करतात. पण ते ऐकल्याबरोबर ज्याचे मनात मत्सर उत्पन्न होऊन जो रागावतो व म्हणतो की मी ईश्वरास खाऊन टाकेन, वेदांस विष घालून ठार करीन, जो सर्वांचे रक्षण करणारा त्याची सत्ता हरण करीन. पतंगाला दिव्याचा उजेड सहन होत नाही, काजव्याला सूर्याचा तिटकारा येतो व टिटवी समुद्राशी वैर मांडते. त्याप्रमाणे अभिमानाच्या मदाने त्याला ईश्वराचेही नाव सहन होत नाही व परमेश्वरालाही मला एक सवतच झाली आहे असे म्हणतो. याप्रमाणे ज्याचे अंगात मनाचा अतिशय ताठा भरलेला आहे तोच अभिमानी होय. तो उन्मत्त पुरुष रौरव नरकाचा हमरास्ताच होय.